आता आपल्या सर्वांची स्टाईल बदलणार. दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी अनमोल कलेक्शनचा भव्य शुभारंभ सोहळा सकाळी अकरा वाजता हाजी अब्दुल गफूर उस्मान साहाब बागवान यांच्या शुभहस्ते होणार आहे. यावेळी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. विनीत शेख शकील अब्दुल गफूर साहब बागवान, K S B L builders and developers. Mustakim Shakeel Shaikh, proprietor, Anmol collection, Guruwarpeth, Ambajogai. निसर्ग आणखी किती दिवस कोपणार आहे, असा सवाल प्रत्येकजण एकमेकाला करत आहे. या प्रश्नाचे उत्तर कोणाकडेच नाही. हवामान खात्याच्या वतीने दर तीन तासाला नागरिकांना सूचित केले जात आहे. अतिवृष्टीमुळे आता काही शिल्लक राहील असे वाटत नाही. दोन ते अडीच दिवसापासून अंबाजोगाई ते येल्डा रस्त्यावरील वान नदीला प्रचंड पूर आल्यामुळे नदीवरील पुलावरून पाण्याचा जोरात प्रवाह वाहत असल्याने सध्या या पुलावरून वाहतूक बंद आहे. वान नदीवरील पूल अत्यंत कमकुवत बनला असून तो कधीही पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा संशय अनेक ये जा करणारे प्रवासी व्यक्त करत आहेत. दररोज डोंगरपट्ट्यातून येणारे दूधवाले तसेच शिक्षक, इतर प्रशासकीय सेवेमध्ये असणारे कर्मचारी या रस्त्यावरून ये जा करतात. या येणाऱ्या जाणाऱ्यांचा हा रस्ता सध्या बंद झाला आहे. वान नदीवरील पूल तसेच धानोरा ते तटबोरगाव मांजरा नदीवरील पूल या दोन्हीही पुलासंदर्भात दोन ते तीन वर्षाखाली Marathwada Darpan news चॅनलच्या माध्यमातून आम्ही बातम्या केल्या होत्या. थेट नदीमध्ये उतरून तसेच येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांच्या प्रतिक्रियाही दाखवल्या होत्या. आमचे काम सर्वसामान्य जनतेची समस्या प्रशासन तसेच लोकप्रतिनिधी यांच्या नजरेस आणून देणे एवढे आहे. मांजरा नदीवरील पुलाच्या संदर्भात केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिताताई मुंदडा यांनी सतत पाठपुरावा करून या पुलासाठी निधी मिळवला. पाच ते सहा कोटी रुपयाच्या निधीतून तो पूल त्या पुलाचे बांधकाम झाल्याने आज त्या पुलावरील वाहतूक व्यवस्थित सुरू आहे. अन्यथा जुन्या पुलावरून ट्रक, टेम्पो गेला तरी पूल हलत होता. आमचा दावा नाही, आमच्यामुळेच हा निधी मिळाला किंवा हे काम झाले. आम्ही जनतेचा प्रश्न मांडला. लोकप्रतिनिधींनी आपल्या परीने त्यांची राजकीय ताकद वापरून, प्रतिष्ठा वापरून आमदार नमिताताई मुंदडा यांनी करोड रुपयाचा निधी आणलाय. त्याचवेळी वान नदीवरील पुलासंदर्भात अनेक वेळा आम्ही बातम्या केल्या. मात्र अंबेजोगाई ते येल्डा रस्त्यावरील वान नदीवरचा पूल असो नाहीतर रस्ता, या सर्व कामासाठी वन विभागाची परवानगी हा मोठा जिकरीचा प्रश्न आहे. अर्धवट रस्ता झालाय, पुलासाठी निधी निधी मंजूर आहे, अशी पोस्ट ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांनी समाज माध्यमावर टाकली होती. अतिवृष्टी एवढी होईल कोणालाही वाटले नाही. दुर्दैवाने अतिवृष्टीच्या पावसाला पावसात वान नदीवरील पूल वाहून जाऊ नये, अन्यथा रहदारीचा फार मोठा गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतो, एवढे मात्र नक्की.